Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
वापरल्यानंतर समाधानकारक वाटलं. प्रत्येक वेळी त्याचा वापर कंटिन्यू त्याच्या शेड्यूलनुसार झाला पाहिजे. शेड्यूलनुसार जर झाला तर असा रिझल्ट तुम्हाला दिसणार आहे.
निमकरंज कापराचा स्प्रे झाला पाहिजे. तेल्या, डांबऱ्या, फळकूज, पाकळीकूज असे जबरदस्त रिझल्ट आहे.
आणि ते सुरुवातीला असं वाटलं होतं की बुवा काय आता काय एक कॅन काय करणार आहे.
एक कॅन्ड काय करणार आहे? हा
वापरून पाहिल्यानंतर त्याची साईज आणि त्याची जी क्वालिटी होती ती त्याच्यामध्ये फरक झाला.
हा
मार्केटला नेल्यानंतर ही इतरांपेक्षा इतरांची जी कॅरेट्स होती ते पाहिल्यानंतर लक्षात येतं की ह्याच्याकडे काहीतरी चमक वेगळीच आहे.
हा हा म्हणजे वेगळी.
म्हणजे लक्ष डायरेक्ट लक्ष त्याच्याकडे आकर्षित होते.
फक्त दहा दिवसातून एक डोस, जबरदस्त अशी ग्लेज, चमक.
हा,
आणि व्यापाऱ्याचे जे सर म्हणले ना आता की बाकीचा माल ठेवला आणि हा माल बाजूला ठेवला तर ह्या मालाकडं एक वेगळ्याने पाहिलं जाते, कारण यात वैशिष्ट्यपूर्ण एक चमक दिसते. रामकृष्ण हरी. आपण राहू या ठिकाणी आलोय तर पाटेठाण, पाटेठाणच नाही हा भाग, पाटेठाण पिलानवाडी. तर सर आपली ओळख करून द्या तर शेतकरी मित्रांना.
मी दरवडे गणेश, गेले चार वर्षापासून डाळिंब बागायतदार आहे.
हा,
आणि Rama Agrotech मला दीड वर्षानंतर लक्षात आलं, म्हणजे माझ्यापर्यंत आले होते.
रिझल्ट काय आहे, कसा आहे हे,
हे निमकरंज वापरल्यानंतर रिझल्ट म्हणजे अगोदर समाधानकारक नाही वाटला, पण वापरल्यानंतर समाधानकारक वाटला आणि त्याचा हा रिझल्ट तुमच्या समोर दिसतोय.
म्हणजे कंटिन्युटी मध्ये आलं पाहिजे शेतकरी.
कंटिन्युटी, हा प्रत्येक वेळी त्याचा वापर कंटिन्यू त्याच्या शेड्यूलनुसार झाला पाहिजे.
हा,
शेड्यूलनुसार जर झाला तर असा रिझल्ट तुम्हाला दिसणार आहे. ही बाग चार महिन्याची सेटिंग नंतर सेटिंग पण इतकं आहे बागेमध्ये की विचारू नका, म्हणजे काही फळं तोडावे लागणार आहे आपोआपच.
पण निमकरंज हे किती दिवसातून फवारलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
निमकरंज हे आठवड्यानंतर एकदा तरी कंटिन्यू झालंच पाहिजे.
आठ ते दहा दिवसातून शेतकरी मित्रांनो निमकरंज कापराचा स्प्रे झाला पाहिजे. तेल्या, डांबऱ्या, फळकूज, पाकळीकूज असे जबरदस्त रिझल्ट आहे. तर ह्या निमकरंज वरती तुमचा भरोसा शंभर टक्के आहे का?
शंभर टक्के आलेलं आहे आता.
आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल निमकरंज बद्दल?
निमकरंज हे वापरलंच पाहिजे.
एक
कापूरयुक्त निमकरंज हे वापरलं गेलं पाहिजे. हे वापरल्यानंतर तुमचा खर्चही कमीत कमी होतोय आणि याचा रिझल्ट चांगला असल्यामुळे तुम्ही हे वापराच वापरा. याच्या व्यतिरिक्त मला काय सांगायचं नाही, कारण जो तो ज्याच्या त्याच्या मार्गाने विचार करत असतो, पण वापरल्यानंतर जे रिझल्ट आला त्याच्यानंतर तुम्ही विचार करा आणि मगच वापरा.
हा, म्हणजे रामायणाचं निमकरंज हे देशी गायचं तूप आहे की नाही? चमक आणतंय.
हा, <laughs> गॅरंटी चमक आणते.
हा, चमक आणतंय.
भरोसा आहे का? आणि Rama Agrotech तीन ते चार वर्षापासून तुम्ही संपर्कात आहे.
भरोसा वाढत. हा, तीन साडेतीन वर्षापासून संपर्कात आहे.
हा,
आणि ते सुरुवातीला असं वाटलं होतं की बुवा काय आता काय एक कॅन काय करणार आहे, पण त्यावेळी एक पाहुण्यांनी सांगितलं की वापरून तर पहा.
एक कॅन्ड काय करणार आहे? हा हा
वापरून पाहिल्यानंतर त्याची साईज आणि त्याची जी क्वालिटी होती ती त्याच्यामध्ये फरक झाला आणि इतरांपेक्षा त्याचा बाजारभाव चांगला मिळाला.
हा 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 हा
तेव्हापासून सृष्टी आणि समृद्धी हे प्रत्येक वेळी मागवल्याशिवाय मी राहत नाही.
आणि सोडतो सोडतो तर त्याचे आता हे फळावरती ग्लेज, चमक, शायनिंग, म्हणजे तुम्ही रामा ॲग्रोटेकची रा बायोसमृद्धी सृष्टी मार्केटला नेल्यानंतर तुम्हाला ती डाळिंब बघून काय रिप्लाय आला होता?
शेवटच्या टप्प्यात हे कंटिन्यू हा सोडतो. हा, ही त्याच कारण त्याचंच आहे सृष्टी. मार्केटला नेल्यानंतर ही इतरांपेक्षा इतरांची जी कॅरेट्स होती ते पाहिल्यानंतर लक्षात येतं की ह्याच्याकडे काहीतरी चमक वेगळीच आहे.
हा हा म्हणजे वेगळी
म्हणजे लक्ष डायरेक्ट लक्ष त्याच्याकडे आकर्षित होते.
वेगळ्या प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण आणि अशी नैसर्गिक चमक येते आणि ते व्यापाऱ्यांना डोळ्यासमोर लगेच चेंज वाटतोय की बाबा ह्या फळामध्ये काहीतरी बदल आहे.
वेगळे प्रकार नैसर्गिक चमक येते, म्हणजे वेगळं काय करायची गरज पडत नाही. चेंज वाट चेंज वाटतो आणि इकडे इकडे पाहत असणारे लोक लगेच तिथं त्याच जवळच येतात.
हा हा
जिथं हे रामा ॲग्रोटेक वापरलेलं असेल ना त्या डाळिंबाकडे ते लवकर आकर्षित होतात.
आणि बाकी उत्पादनं वापरलेली आणि ह्या उत्पादन वापरलेल्या बागेमध्ये रेटमध्ये काय फरक वाटतो?
रेटमध्ये फरक आहे. आता शेजारच्या बागेमध्ये समृद्धी अजिबात वापरलेलं नाही, याच्यामध्ये लगेच पंधरा रुपयाचा फरक पडला.
हा, म्हणजे पंधरा रुपये किलो मागे फरक पडतोय.
फरक लगेच फरक पडला,
बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही एक टन माल जर पंधरा हजाराला वाढत असेल आणि जर दहा टन माल शेतकऱ्याचा असेल तर सर किती रुपये वाढतील? दीड लाख रुपये वाढतील शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही समृद्धीच्या सृष्टीचे फक्त दहा दिवसातून सर एक डोस सोडायचा, फक्त दहा दिवसातून एक डोस.
सहज वाढतात एक दिवस. हा,
जबरदस्त अशी ग्लेज, चमक आणि व्यापाऱ्याचे जे सर म्हणले ना आता की बाकीचा माल ठेवला आणि हा माल बाजूला ठेवला तर ह्या मालाकडं एक वेगळ्याने पाहिलं जाते का यात वैशिष्ट्यपूर्ण एक चमक दिसते. मग
व्यापारी आठ दिवस माग लागत होता, द्या द्या द्या.
हा बर
त्याच्यानंतर ठरला व्यवहार. बाजार कमी झाला होता मार्केटचा, तरी पण त्यांनी पाच रुपये जास्त रेटनीच खरेदी केला, इथं जागेवर खरेदी केला.
हा ओके. म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या समृद्धी सृष्टीमध्ये दम आहे शंभर टक्के.
सृष्टीमध्ये दम आहे, शंभर टक्के दम आहे.
आणि त्याला तुमच्या कष्टाची, मेहनतीची आणि इमानदारीने सोडलेल्या डोसचं रिझन मिळतंय शंभर टक्के.
डोसचा रिझल्ट मिळतोच.
धन्यवाद.
Okay, thank you.